श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती की आता 9 तारखेला गुढीपाडवा आहे आणि हा पाडव्याचा दिवस म्हणजे आपला मराठी वर्षातील पहिला दिवस असतो. मराठी वर्ष ह्या दिवसापासून सुरू होत असतं. चैत्र प्रतिपदा म्हणजेच पाडवा असतो. चैत्र प्रतिपदेला पाडवा असतो आणि या दिवशी आपण गुढी वगैरे उभारतो. तर आपण सगळ्यांना माहिती आहे की गुढीपाडवा हा सण हा 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आपण सगळे शुभ कामं करू शकतो. या दिवशी आपण कुठलीही सेवा केली तर ती अनंत पटीने मिळत, त्याचं पुण्य मिळत असतं. तर त्यातच आपण एक हे करत असतो बघा की धनधान्यादी तोडगा करत असतो. सगळे जण करता. मागच्या वर्षी खूप जणांनी केला. मागच्या वर्षी तर आपल्याला अक्षरशः पुरले नाही इतके जणांनी केला आणि ह्या वर्षी सुद्धा आपण आता तो तोडगा आणलेला आहे. तर मागच्या वर्षीचा जो तोडगा असतो तो आपण ह्या वर्षी नवीन तोडगा घेऊन तो लावायचा असतो आणि नंतर तो जुना विसर्जन करायचा असतो. तर असं आपले ते तोडग्याचं वर्षभरात ठेवायचं असतं. नंतर दुसऱ्या दिवशी नवीन घेऊन तो पहिला जुना विसर्जन करायचा असतो. तर आता आपण आज ते तोडगे आणलेले आहे, तर आपल्याला दाखवते मी तोडगे कसे आहे, काय आहे. म्हणजे ते पोटली तोडगे आहे ते पोटलीत बांधलेले आहे बघा, सॉरी, असे हे तोडगे आहे. आता ही पिवळी पोटली आहे, ही लाल पोटली आहे आणि ह्या दोन पोटलींमध्ये ते तोडगे आहेत. आता याच्यात काय काय वस्तू आहे हे तुम्हाला मी दाखवते. आता पिवळ्या पोटलीचं पहिले दाखवते. पिवळ्या पोटलीमध्ये काय आहे बघा, ह्या पोटलीमध्ये काय आहे. ह्या पोटलीमध्ये आहे रंगारी हिरडा आहे, त्यानंतर तांब्याचे स्वामींचे पावलं आहेत, त्यानंतर तांब्याचे नाणं आहे, त्यानंतर हळकुंड आहे, नागकेशर आहे आणि मीठ आहे. हे याच्यामध्ये आहे. मी आता पहिले फक्त त्याच्यात काय काय पहिले ते दाखवते, कसा उपयोग करायचा ते पुन्हा सांगणार आहे, पुढचं सांगणार आहे. तर याच्यामध्ये हे आहे, पुन्हा सांगते, रंगारी हिरडा, तांब्याची पावले आहे स्वामींची, तांब्याचे नाणं आहे, हळकुंड आहे, नागकेशर आहे आणि मीठ आहे, हे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण ही लाल पोटली आपल्या घराच्या मेन दरवाजाच्या वरती लावायचा असतो. आता याच्यामध्ये काय आहे बघा, याच्यामध्ये एक रंगार एक याच्यामध्ये एक बेहडा आहे आणि वडाची मुळी आहे, वडाची उत्तरेकडची मुळी आहे. तर हे पण आपल्याला ते वडाला आमंत्रण वगैरे देऊन ती आणायची असते. तर हे ह्या पोटलीमध्ये तुम्हाला ते मिळणार आहे. अशा ह्या दोन पोटल्या आहे, ह्या आपल्याला पाहिजे असेल तर आपण ऑर्डर करू शकतात. मी आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा आपल्या टायटलमध्ये पण नंबर देईल. आपल्याला हवे असेल तर आपण माझ्याकडे ऑर्डर करू शकतात. आता याचा उपयोग कसा करायचा, याचं काय सेवा करायची हे बघू आपण. तर आहे बघा, आता ही जी आहे याच्यामध्ये आता आपल्याला हे आहे, याच्यामध्ये आपल्याला सांगितलं आता काय काय वस्तू आहे, पण याच्यामध्ये आणखी आपल्याला मूठभर गहू घ्यायचे आहेत, खूप नाही घ्यायचे, इतकेसे मूठभर घ्यायचे आहे गहू, इतकेसे मूठभर गहू म्हणजे साधारण एवढेसे गहू घ्यायचे आपल्याला, एवढेसे गहू घ्यायचे आहे. आणि हे यावर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. या पोटलीवर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आणि आपल्या त्यानंतर आपल्या त्या घराच्या मेन आपला जो किचन असतो ना, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप याच्यावर करायचा आहे. दोन्ही पोटल्या एकत्र हातात घेऊन करू शकता तुम्ही, दोन्हीवर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप. अशी उजव्या हात, सॉरी काय होतंय, अशी उजव्या हातात पोटल्या घ्यायच्या आणि डाव्या हाताने जप करायचा. आता आपल्याला जर डाव्या हाताने जप करायला जमत असेल तर खूपच उत्तम आहे, नसेल तर आपण काउंटर जप काउंटर आहे त्याच्याने करू शकता. मग काय करायचं, खाली 2 अगरबत्त्या लावायच्या आणि हे असं हातात धरायचं आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र जप करायचा, एक माळ नवार्णव मंत्र आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप हे करायचं. त्यानंतर तुम्ही हे डिशमध्ये ठेवायचं, हे डिशमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता आपण पहिले याच्यामध्ये मूठभर गहू आणि ही पोटली घेतली, त्यानंतर हे दोन एक घेतलं, त्यानंतर सेवा झाली की मग तुम्ही हे स्वामींपुढे ठेवायचं, थोडा वेळ स्वामींपुढे ठेवायचं 15-20 मिनिटं. त्यानंतर ही जी पोटली आहे ही घराच्या मेन दरवाजा, सॉरी, ही घराच्या किचनमध्ये आपली वरती तुम्ही कुठे पण लावा किचनमध्ये, शक्यतो ईशान्यालाच लावा, याचा खरं प्रवाह हा ईशान्य आहे, ईशान्याला लावा. जर नाहीच हे झालं तर तुम्ही सेंटरला आपला फॅन वगैरे असतो तिथं कडी असते तिथे लावा, नाही तर मग ठेवू शकता कुठे, परंतु त्याचा जो इफेक्ट आहे तर तुम्ही जर ईशान्याला ठेवला तर त्याचा इफेक्ट तुम्हाला लवकर मिळेल आणि जास्त मिळेल. तर हे याचं म्हणजे असं आहे, याच्याने हा धनधान्यादी तोडगा आहे. तर हा जर आपण घरात लावला किचनमध्ये तर आपल्याला वर्षभर अन्नधान्याला कधीही कमी पडत नाही, पैशाला कमी पडत नाही, अन्नधान्य पुरतं. अन्नधान्याचा तोडगा आहे म्हणजे कधी कसं असतं, कधी कधी काही काही जणांची अशी वेळ येते की त्यांना अन्नधान्यासाठी म्हणजे खाण्यासाठी सुद्धा त्यांची वांदे होत असतात. पण अशांनी हा तोडगा नक्की करावा आणि सगळ्यांनीच करावा खरं, पण अशांनी तर नक्की करावा. तर आणि अनुभवसुद्धा घ्यावा. ज्यांना अन्नधान्याची अडचण असते नेहमी त्यांनी करून जर हा तोडगा वरती लावला तर याच्या नक्कीच त्यांना अनुभव येतील. कारण की ज्यांच्याकडे आहे खूप त्यांना काही त्याचा अनुभव आला तरी त्यांना समजणार नाही, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना नक्कीच त्याचा अनुभवाची जाणीव होईल. म्हणून आपण हा तोडगा सगळ्यांनीच लावावा. प्रत्येकाने हे दोन्ही तोडगे आपल्या हा मेन दरवाजाच्या वरती लावायचा, हा किचनमध्ये लावायचा आहे, तर प्रत्येकाने हा लावावा. मागच्या वर्षीचा जुना विसर्जन करायचा आणि हा जे आहे हा आपल्या मेन दरवाजाच्या वरती लावायचा आहे. आता हा तोडगा कशासाठी आहे? हा आपल्या घराच्या संरक्षणासाठी आहे.
घराच्या संरक्षणासाठी आहे. आजारपणापासून आपलं रक्षण करतो आणि आपल्या परिवाराचं आजारपणापासून किंवा वाईट दुष्ट नजरेपासून संरक्षण करत असतो. आता याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये वड्याची मुळी आहे. वड्याची मुळी आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण मागच्या व्हिडिओ सांगितलेलं होतं की वडाची मुळी कशी आणावी लागते. त्याच्यासाठी पण आपल्याला विधिवत नक्षत्र वगैरे बघावं, शुभ नक्षत्र बघावं लागतं. शुभ नक्षत्राला वडाला आदल्या दिवशी आमंत्रण द्यावं लागतं आणि वडाला आमंत्रण देऊन त्याची पूजा करून आमंत्रण द्यावं लागतं की अशा अशा कामासाठी तुझी मला उत्तरेकडची मुळी हवी आहे, मला ते घेण्याची परवानगी दे, असं तसं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती मुळी तोडावी लागते. त्याला पण दोन्ही वेळा शुभ मुहूर्त लागत असतं, शुभ मुहूर्त शुभ वेळ. आणि त्याची हे असते 3च इंचाची मुळी लागत असते त्याला, म्हणजे आपल्यासाठी 3 इंचाचीच मुळी पाहिजे राहते. म्हणून ह्या पोटलीमध्ये सगळे ते विधिवत सगळ्या गोष्टी आहे. या दोन्हीही पोटलीमध्ये सगळ्या विधिवत गोष्टी आहे. त्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे काही जायची गरज नाही. फक्त ह्या पोटल्या घ्यायच्या आहे, तुम्ही हातात ठेवायच्या, त्याच्यावर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ नवार्णव मंत्र जप करायचा आहे आणि एक माळ नवार्णव मंत्र जप करून मग ते आपण पाडव्याच्या दिवशी ही सेवा करायची आहे आणि पाडव्याच्या दिवशी हे आपल्याला पोटल्या लावायच्या आहे. या दोन्हीही पोटल्या आपल्याला त्याच दिवशी लावायच्या आहे आणि त्याच दिवशी ह्या पोटल्या लावल्यानंतर म्हणजे ह्या पोटल्या लावायच्या अगदी आपण आता ही लावताना ती काढून घेणार. जसं आपण एखादी वस्तू ठेवायची असते तर पहिले ते जागा रिकामी करतो, तसंच आपल्याला ही पोटली ठेवताना त्याच वेळेला काढायची आहे ती, आणि ही पण लावताना त्याच वेळेला काढायची आहे. नंतर मग तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती तुम्ही वाहत्या जी तुमची जुनी आहे ती वाहत्या पाण्यात तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विसर्जन करा, पण वाहत्या पाण्यातच विसर्जन करा. आणि मग त्यानंतर आता ही परत वर्षभर ठेवायची आणि त्याच्यानंतर वर्षाने पुन्हा आपल्याला ही विसर्जन करायची आणि दुसरी नवीन घ्यायची. असे आपले हे धनधान्याभिवृद्धी तोडगा आहे. धनधान्याचे बरकता येण्यासाठी किंवा अन्नधान्य पुरवठा होण्यासाठी हा तोडगा आहे आणि हा घराच्या रक्षणासाठी आहे. घराच्या परिवारातून म्हणजे आपल्या परिवाराचे रक्षण करण्यासाठी, परिवारातील कोणाच्याही आजारपण याच्यापासून आपलं दूर होणार आहे. कारण की ह्याच्यात वड्याची मुळे एक याचं वैज्ञानिक पण आहे कारण आणि एक आध्यात्मिक पण कारण आहे. तर त्यामुळे ही म्हणूनच आपण मेन दरवाजाच्या वरती लावतो की दरवाजाचे संरक्षण, आपल्या दरवाजाचं संरक्षण झालं म्हणजे आपल्या घराचं संरक्षण होतं ना, आपल्या घराचं संरक्षण झालं म्हणजे आपलं संरक्षण होतं. आणि ह्याच्यामुळे आपल्याला आजारपणापासून पण आपल्याला दूर राहणार आहे. बरेचसे आजार आपल्या म्हणजे कसं असतं निगेटिव्ह ऊर्जामुळे आजार होत असतात आपल्याला बरेचसे, तर किंवा बाहेरून येणारी काय म्हणता दूषित हवा वगैरे त्याच्यामुळे होत असतात. तर ह्याच्यापासून आपलं रक्षण करणार आहे ही, म्हणून आपल्याला ही मेन दरवाजाच्या वरती लावायची आहे. आणि ही किचनच्या किचनच्या ईशान्य कोपऱ्यात लावायची आहे. जर तुमच्याकडे ईशान्य कोपरा नसेल तर तुम्ही कुठेही लावू शकता, पण शक्यतो किचनच्या ईशान्याला लावा. तर असा हा आपला धनधान्य वृद्धी तोडगा आहे. हा आपण नक्की घ्या आणि त्याचा अनुभव घ्या आणि आपण घ्या, आपल्या इतरांना पण सांगा, म्हणजे आपल्या फ्रेंडला वगैरे पण सांगा, म्हणजे त्यांनाही आपल्यामुळे त्यांच्याही घरात बरकत येईल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.